दशा किंवा एखादा व्यक्ती म्हणतोय की फायनान्शियली मी खूप लॉस आहे,
हं, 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 हं.
तेव्हा ग्रह सुद्धा ग्रहांचे शत्रू असतात. म्हणजे एखादा ग्रह एखाद्या ग्रहावर निगेटिव्ह हिट देत असतो. आणि ती हिट जेव्हा ते देतो आणि तुम्ही एक्झॅक्टली त्याच ग्रहाचं कपडे घातलेले असतात, त्याच ग्रहाच्या तुम्ही वस्तू धारण केलेल्या असतात, जो तुम्हाला एक्झॅक्टली निगेटिव्ह हिट देतोय. आता फॉर एक्झाम्पल, आपल्या बॉडी स्ट्रक्चरवर सुद्धा प्लॅनेट्स आहेत. आणि आपण मोस्टली चेन वेअर करतो, काही सिल्वरची वेअर करतात, काही गोल्डची करतात.
गोल्ड.
आणि एखाद्या व्यक्तीने गोल्डची चेन घातलेली किंवा सिल्वरची घातलेली आहे, तर आपला हा गळ्याचा पोर्शन आहे, हे आपल्या कुंडलीतील धनस्थान असतं. आणि त्या धनस्थानवर नेमका जर मून म्हणजे चंद्र प्लॅनेट निगेटिव्ह हिट देत असेल, तर ती सिल्वर चेन घातल्यावर त्या व्यक्तीला खूप जास्त धनहानी होऊ शकते.
हानी होऊ शकते.
होऊ शकते, होऊच शकते. कारण काय आहे, बऱ्याच वेळेला आपण रेमेडीज ऐकतो ना, जनरल रेमेडीज मीडियावर खूप असतात, येस, आणि आपण त्या करतो.
रील्सवर आलेल्या.
सांगणारा व्यक्ती खरोखर ज्ञानी आहे म्हणून तो ते सांगू शकतोय. पण आपल्याला प्रत्येक ते जे उपाय आहेत ते सूट होतील असं नाही. आणि मग आपण म्हणतो की हे घातलं आणि अजून माझं नुकसान झालं. तर नुकसान कशामुळे झालं? तुमचे प्लॅनेट तिथे सपोर्टिव्ह नाही आहेत तुम्हाला आणि तुम्ही ती क्रिया केलेली आहे. असं आहे.
तसं आहे.